भाऊ नमस्कार.
नमस्कार.
माझा तुमचा परिचय तसा खूप जुना आहे, 2 वर्षापूर्वीचा. पण शून्य मशागत शेती तंत्राचं अट्रॅक्शन माझ्यासारख्या बऱ्याच लोकांना आहे, माझ्या म्हणजे काही ग्राहकांना सुद्धा आहे. तुम्ही हे आता चालू केलेलं आहे मागच्या 2-4 महिन्यापासून, तर तुम्हाला काय सांगता येईल याच्याबद्दल?
तुमची आणि माझी ओळख ज्यावेळी झाली त्याचवेळी मी शेतकरी झालेलो होतो. त्याच्या अगोदर मी गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये होतो.
2 वर्षापूर्वी.
रिटायर झाल्यानंतर आमचा कारभार सगळा आमचे बंधू बघत होते. मग आता म्हणलं या वयामध्ये आपल्याला रोज जर मोकळ्या हवेत जायचं असेल तर आपण शेती करायला सुरुवात केली पाहिजे, असं समजून मी सुरुवातीला 2.5 वर्षापूर्वी बांबू लावले नवीन प्रयोग म्हणून.
हं.
म्हणलं आता हे लेबरचा प्रॉब्लेम, दरवर्षीची मेहनतीची कामं, औषधाचा खर्च, हे सगळं टाळण्यासाठी आपण बांबू 4.5 एकर लावले पहिल्यांदा.
हं.
आणि 4.5 एकर बांबूला आता 2.5 वर्ष झालेत. अजून 6 महिन्यानंतर माझा बांबू मार्केटमध्ये विक्रीसाठी तयार होतो, ज्याची आता उंची 20 फुटापेक्षा जास्त आहे, तुम्ही ते पाहिले. मग हे करत असताना मागच्या वर्षी पहिल्या वर्षी शेती केली आणि शेती केल्यानंतर मी साधारण केमिकल फर्टिलायझर न वापरता ऑर्गॅनिक फर्टिलायझरनं शेती करण्याचा प्रयत्न केला.
हं.
मला मागच्या वर्षी 9 एकरमध्ये 104 क्विंटल सोयाबीन त्याच्यामध्ये झालं. यावर्षीसुद्धा आपण सोयाबीन जे घेतलं त्याच्यामध्ये कुठलंही केमिकल फर्टिलायझर न वापरता केलं. 8 एकरमध्ये 199 क्विंटल सोयाबीन झालं. म्हणजे लक्षात आले की आपण थोडं लक्ष दिलं तर हे होऊ शकतं. आणि ते त्याच्या दरम्यान मला यूट्यूबवर शून्य मशागत शेतीचं तंत्रज्ञानाची माहिती मिळाली, जे की चिपळूणकर म्हणून प्रताप चिपळूणकर जे 1970ला BSc agri झालेले कोल्हापूरला आहेत, त्यांनी 1970 पासून शेतीवर प्रयोग करत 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 अभ्यास करत 2004 पासून
हं.
ते शून्य मशागत शेती करतात. शून्य मशागत शेती म्हणजे काय? शेताचं नांगरण, पाळी घालणं, रोटिवेटर हे फक्त एकदाच करायचं आणि बेड तयार करायचे. आणि एकदा ते बेड तयार झाले की तुमच्या जमिनीच्या प्रतीनुसार ते बेड जेवढे जेवढे वर्ष चांगले राहतात, फक्त त्यातल्या नाल्या तेवढ्या काळी जमीन असली तर बुजू शकतात, तर तेवढ्या नाल्याच फक्त नीट करून घ्यायच्या आणि नांगरण, पाळी घालणे, रोटिवेटर असं काही न करता जर शेती केली तर नैसर्गिकरित्या परमेश्वर जे सगळ्या शेतामध्ये वेगवेगळी तणं देतो.
हं. हं. हं.
आपण बी टाकतो का त्याचं?
नाही.
नाही टाकत.
हां.
तरी गवत कसं येतं? आणि एकाच प्रकारचं येत नाही, वेगवेगळ्या प्रकारचं गवत येतं. मग हे परमेश्वरानं का दिलं असेल याचा प्रतापराव चिपळूणकरांनी अभ्यास केल्यानंतर ते अशा निष्कर्षाप्रत आले की परमेश्वरानं जमिनीची प्रत कायम ठेवण्यासाठी हे तण जमिनीमध्ये वाफायची सोय केलेली आहे.
हं.
म्हणजे काय, तर हे जे तण वापतात त्या तणाची जी मुळं खाली 1 फूटभर, कोणत्या तणाचं 1.25 फूट, कोणत्या तणाचं 6 इंच, असं जे मूळ जमिनीमध्ये जातं आणि ते आपल्या भागातल्या उन्हाळ्यामध्ये एकदा ते तण वाळून गेलं की सुकल्यानंतर त्याची जी मुळी खाली असते तिचा आकार लहान होतो.
हं.
आकार लहान झाला तरी ती जमिनीमध्ये शिरलेल्या मुळीचा आकार लहान झाल्यामुळं तिथं नवीन रस्ता तयार होतो पडलेल्या पाण्याला खाली जाण्यासाठी आणि एरेशन मिळतं आणि जमिनीची प्रत कायम राहते.
हं, हं. हं. हं.
आपण वर्षानुवर्षे पिढ्यानी पिढ्या नांगरण करून जमीन स्वच्छ करून पेरायचा जो प्रयोग करत होतो तो आपल्या भारतामध्ये लोकसंख्या खूप आहे आणि समाजामध्ये शेती नसणारे आणि काम करणारे लोकांची संख्याही खूप आहे.
हं. हं.
तर त्यांच्या उदरनिर्वाहाची सोय आणि आपल्याकडे उपलब्ध असलेला मजूर ह्या सगळ्यांची सोय होण्यासाठी आपण ती जमीन स्वच्छ करणे, नांगरणे, पाळी घालणे, खुरपीने आणि लेबरकडून काम करून घेऊन रान स्वच्छ ठेवणे हे असं करत होतो.
हं. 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 हं.
पण त्यामुळं आपल्या जमिनीचं नुकसान होत होतं, कारण जमिनीमध्ये जे नैसर्गिकरित्या खत तयार व्हायची प्रक्रिया परमेश्वरानं निर्माण केली, ती खत तयार करायची प्रक्रिया आपण नांगरणामुळं खलाप करून टाकत होतो.
हं.
प्रतापराव चिपळूणकराचं म्हणणं तर असं आहे की एकदा तुम्ही जमीन नांगरण केल्यानंतर, जसं भूकंप झाल्यानंतर समाजाची जी हानी होते तेवढी हानी एकदा नांगरण केल्यावर जमिनीची होते.
हं, हं, हं.
त्याच्यामुळं तुम्ही हे नांगरण बंद करा आणि नैसर्गिकरित्या जमिनीचा ठेवा, तर आपल्या जमिनीचा कार्बन पर्सेंटेज काहीतरी राहील.
हं.
आता परिस्थिती महाराष्ट्राची अशी आहे की आपल्या जमिनीमधला कार्बन पर्सेंटेज फक्त 0.2 ते 0.5 पर्यंत आलाय, जो की पॉईंट सरकारी नियमानुसार 0.60-70 पाहिजे.
हां.
पण एक जर जमिनीचा कार्बन पर्सेंटेज असलं तर ती जमीन तुम्हाला कुठलंही खत न घालता उपजीव काय म्हणते त्याला, जास्त उपजाऊ जमीन म्हणून वापरात येते.
हं, हं. बरोबर.
म्हणून जर आपण हे शून्य मशागतीचं तंत्र वापरलं आणि तुम्ही 3 वर्ष सातत्यानं जर हे तंत्र टिकवलं तर तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कार्बन जो 0.2 ते 0.5 मध्ये आहे तो 0.1च्या जवळ जर पोचला तर तुमच्या जमिनीला 3-4 वर्षानंतर कुठल्याही प्रकारचं खत घालायचे काम पडत नाही.
हं. हं. हं, हं. आता या तंत्राच्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत कोणत्या कोणती पिकं केले?
आता या तंत्राचा माध्यम मी अभ्यास केला मागच्या वर्षीच्या हे तर माझं दुसरंच वर्ष असल्यामुळं पारंपरिक पद्धतीनं पाळी बिळी घालून रान नीट करून सोयाबीन पेरणी केली होती. पण सोयाबीन नंतर माझं उडीद मूग निघाल्यावर मी पहिल्यांदा ह्या तंत्रामध्ये एक 10-12 गुंठे बाजरीला प्रयोग केला. आता ही समोर बाजरी दिसते, 2 फूट उंचीचं कणीस आहे. तर ही बाजरी शून्य मशागत शेतीवर आहे. म्हणजे आपण उडीद आणि मूग काढल्यानंतर ह्या शेतामध्ये काहीही केलं नाही, फक्त टोकन करून ह्या बाजरीची लागवड केली, तणनाशक मारून तणाचा वरचा भाग मारला, जमिनीच्या खालचा भाग तसाच कुजवत जमिनीमध्ये ठेवला. ज्याने तो कुजवत असताना जमिनीच्या आत असलेल्या मुळामुळे ह्याला त्याचं त्याचं खतही उपलब्ध झालं. नवीन प्रयोग असल्यामुळे यावर्षी आपण त्याला खत घातलं.
अर्धा पोता खत ह्या साधारण 10-12 गुंठ्याला मी घातलेलं आहे आणि त्याच्याप्रमाणे 3 वेळा पाणी देऊन ही बाजरीची परिस्थिती अशी आता 2 फुटापेक्षा उंच कणीस आहे आणि बाजरी शून्य मशागतीवर आली.
हं.
आणि आता हे बाजरीकडे बघितल्यानंतर मला असं वाटलं की आपण शून्य मशागत शेतीच्या तंत्रज्ञानाकडे वळलं पाहिजे.
आणखी कुठले पिकं या पद्धतीने केलाय?
म्हणून यावर्षी रब्बी सुरुवात करत असताना मी रब्बीमधला मूग, हरभरा हे सगळं बाजरी हे शून्य मशागत शेतीचे बेड तयार करून घेतले. सोयाबीन काढल्यानंतर त्या शेताला पाळी घातली नाही, रोटिवेटर केलं नाही, काही नाही, नुसते मध्ये सऱ्या 2 काढल्या, 4.5 फुटाचे बेड तयार केले आणि त्याच्यावर टोकन यंत्रानं तशा तेवढ्या त्या खोडासहित मध्ये गहू, हरभरा याची पेरणी केली. मी एक प्रयोग अजून करतोय की मी यावर्षी तूर सुद्धा रब्बीला पेरतोय, ती सुद्धा अशा बेडवर तयार केलेलीच घेतली. आणि आज मी 10 एकर क्षेत्रावर आत्ता शून्य मशागत शेतीनं बेड तयार करून घेऊन नांगरणी न करता, रोटिवेटर न करता, पंजी न करता माझे रब्बीची पिकं घेतलेले आहेत, ज्याची परिस्थिती आता 80% तरी सगळं उगवण शक्ती चांगली झालेली माझी पीक परिस्थिती दिसते, ते तुम्ही मला दाखविले.
आणखी काय करणार आहे अजून राहिलेला प्रयोग?
आता मी कापूस, अर्धा कापूस माझा थोडासा खराब झालेला होता म्हणून 5 एकर मधला 2.5 एकर कापूस मी रोटिवेटर करून काढून टाकून त्याचं सगळं हिरवळीचं खत जमिनीमध्ये दाबलं. रोटिवेटर करून कापसाचे खोड जमिनीमध्ये दाबले, पूर्ण उपसून निघालं नाही पण त्याचे खोड जमिनीमध्ये शिल्लक राहिले, ज्यामुळं मला त्याच्या मुळीपासून तयार होणारा खत पुढे मिळेल. आणि त्या 2.5 एकर क्षेत्रामध्ये मी आज सरी करून घेऊन त्याच्यावर सूर्यफूल घेतोय आणि सूर्यफूल त्या बेडवर 2 लाईन घेऊन त्याच्यामध्ये ड्रीप टाकून ते सूर्यफूल वाढवणार. त्याला नैसर्गिकरित्या कापसाच्या सगळ्या खोडाचं, मुळाचं तयार होणारं खत त्याला मिळणार आहे. आणि 6 फूट उंचीचा कापूस माझा हिरवा होता, पूर्ण पिवळा नव्हता पडलेला, लाल नव्हता पडलेला, ते सगळं रोटिवेटर करून मी जमिनीत घातले असल्यामुळं त्याला हिरवळीचं खतही मिळालंय आणि जमिनीच्या खालच्या भागाचं खतही मिळणार आहे. आणि जमिनीवरचा भाग रोटिवेटरमध्ये बारीक बारीक तुकडे झाल्यामुळं त्याचंही खत तयार तयार होऊन मला वाटत नाही मला सूर्यफुलाला कोणतं वेगळं खत घालावं लागेल.
Thank you.